Kishor Karsekar students helpline सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये सध्या जे आपली बोर्ड एक्झाम चालू आहे, या बोर्ड एक्झाम मध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना काही अडचणी येत आहेत. या अडचणीवरती आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण मार्गदर्शन देणार आहोत आणि यामध्ये काय सोल्युशन आपल्याला देता येईल याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. कारण सध्या इंग्लिशचा पेपर झाला, बऱ्याच विद्यार्थ्यांना हा पेपर इझी गेला, पण जो काही नेक्स्ट फिजिक्सचा पेपर झाला, हा पेपर पाहिला असता बहुतांश विद्यार्थ्याला या पेपरच्या नंतर थोडीशी मनामध्ये भीती निर्माण झाली आहे. ही भीती कशामुळे निर्माण झाली आहे? कारण ज्यावेळेस विद्यार्थ्याशी संवाद साधला, संवाद साधल्यानंतर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी असे काही क्वेश्चन्स त्यांना पडले की ते एकदम इझी होते, बट आपल्याला ऍट the time of म्हणजे प्रेझेन्स ऑफ माइंड त्या ठिकाणी या ठिकाणी चालला नाही. त्यातला सर्वात पहिला प्रश्न काय, पूर्ण पेपर अटेम्प्ट नाही होत, म्हणजे आपण काहीच प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करू शकत नाहीत, काही प्रश्न आपल्याला पाहता सुद्धा येत नाहीत, कारण तेवढा वेळच या ठिकाणी विद्यार्थ्याला पुरत नाहीये. हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे. सोबतच सर्व प्रश्नाची उत्तरे माहीत आहेत पण वेळ पुरत नाहीये, म्हणजे सर्व प्रश्नाचे तुम्ही आन्सर देऊ शकतात, पण आन्सर देत असताना तेवढं रायटिंग या ठिकाणी विद्यार्थ्याला होत नाहीये. मग याच्यासाठी काय, हे सुद्धा प्रश्न पडला विद्यार्थ्याला. आणि नंतर नॉमिनल ऍडमिशन घेतले होते, नॉमिनल ऍडमिशन घेतले होते, ऍडमिशन घेताना कॉलेजवाल्यांनी खूप काही प्रॉमिसेस केल्या होत्या, आज एक सुद्धा प्रॉमिस फुलफिल होत नाहीये. बरोबर आहे, कारण बोर्डानं तेवढं स्ट्रिक्ट केलंय. आता याच्याबद्दल मी जास्त डीप मध्ये नाही बोलणार, पण थोडक्यात हिंट देईल की बोर्डाने यावर्षी स्ट्रिक्ट केलंय, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्याला या ठिकाणी अडचणी येत आहेत. तर या तिन्ही प्रश्नाचे काय या ठिकाणी आन्सर असणार आहेत याबद्दल तुम्हाला मी व्हिडिओच्या एकदम शेवटला माहिती देईल. त्या अगोदर मी विद्यार्थी आणि पालकांना जेही तुमचा I I T साठी काय eligibility criteria आहे, इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत असताना त्यासाठी काय eligibility criteria, सोबतच मेडिकल ऍडमिशन प्रोसेससाठी काय eligibility criteria याबद्दल माहिती देणार आहे. सोबतच ज्याही विद्यार्थ्यांना आपल्या स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरचे हँडबुक घ्यायचे आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी आपली हँडबुक ऑर्डर करू शकतात. बाय कुरिअर आपण ज्याही ठिकाणी असाल त्या ठिकाणी आपली हँडबुक आपल्याला अवेलेबल होऊन जाणार आहे. बुकमध्ये काय आहे हे प्रत्येक पॉइंट मेन्शन करण्यापेक्षा स्क्रीनवरती आहेत पॉइंट, पॉज करून तुम्ही हे पॉइंट या ठिकाणी क्लिअर करू शकतात. इंटरेस्टेड कॅन्डिडेट स्क्रीनवरती नंबर दिलेत, त्या नंबरवरती कॉल करून आपण बुक ऑर्डर करू शकतात. आणि ज्याही विद्यार्थ्यांना आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप अथवा इंस्टाग्राम हे जॉईन करायचं असेल तर लिंक दिले दिले डिस्क्रिप्शन मध्ये, त्या आपण जॉईन करू शकतात. इंग्लिश पेपर बद्दल मी खास काही बोलणार नाहीये, इंग्लिश पेपर हा बऱ्यापैकी सर्वांना सोपा गेला आहे. नंतर आहे जो फिजिक्स पेपर. या फिजिक्स पेपर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी रिअलाइज झालं की आपण ज्याही एक्झाम्स लाईक that आपण I I T असेल, त्यानंतर आपलं या ठिकाणी इंजिनिअरिंग असेल किंवा या ठिकाणी आपलं मेडिकल असेल, या एक्झाम्सला जात असताना आपल्याला काय या ठिकाणी eligibility criteria लागतं हे फिजिक्स पेपरनी दाखवून दिलं. तर लक्षात घ्या, एकंदरीत जेही विद्यार्थी I I T, N I T, triple I T, G F T I या कॉलेजसाठी किंवा या कॉलेजला ऍडमिशन घेण्यासाठी प्रयत्न करत असतील, जेई मध्ये नाईन्टी सेव्हन आहेत, नाईन्टी एट आहेत, नाईन्टी नाईन पॉईंट पर्सेंटाईल आहे, पण जर या ठिकाणी आपला सेव्हन्टी फाईव्ह हा क्रायटेरिया जर आपला क्लिअर होत नसेल, खूप महत्वाचा पॉईंट आहे, दरवर्षी महाराष्ट्रातील विद्यार्थ्याच्या बाबतीत हे घडतं. ऍक्च्युअल असे विद्यार्थी माझ्याकडे काउन्सिलिंगला होते की ज्या विद्यार्थ्यांना ninety nine point seven eight percentile आहे, ninety nine point eight five percentile आहे, अशा विद्यार्थ्याचा महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये या ठिकाणी पाहिला असता सेव्हन्टी फाईव्ह जो क्रायटेरिया जनरल विद्यार्थ्यासाठी हा क्लिअर नव्हता. तर एवढे मार्क्स असून सुद्धा विद्यार्थ्याला स्टेट ऑफ महाराष्ट्रातील सीयूईपी कॉलेजसाठी किंवा पीआयसीटी कॉलेजसाठी या ठिकाणी ऍडमिशन घ्यायची वेळ आली आहे. तर हेच काही विद्यार्थ्याला, ज्या विद्यार्थ्यांना जे आपल्याकडे पेड काउन्सिलर आहेत आणि यांना पूर्व कल्पना आहे की या गोष्टी कुठे इफेक्ट करतात, असे विद्यार्थी सुद्धा घाबरले. पण घाबरून जाऊ नका, जेवढाही आपला अभ्यास झालाय तेवढा प्रामाणिक अभ्यासाने आपण प्रामाणिक पेपर सॉल्व्ह करण्याचा लास्ट पर्यंत या ठिकाणी प्रयत्न करा. जोही रिझल्ट असेल तो आपण एक्सपेक्ट करून पुढे चालणार आहोत. तसंच आता बरेच असे काही मेडिकलचे विद्यार्थी, सॉरी इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याच्या सुद्धा काही कन्फ्युजन या ठिकाणी चालू झाले. आता बोर्ड एक्झाम नंतर जे josaa counselling मध्ये आताशी मी तुम्हाला पार्ट क्लिअर केला I I T, N I T, त्यानंतर आपला इंजिनिअरिंग, जे विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये ऍडमिशन घेणार आहेत, लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये ऍडमिशन घ्यायचंय अशा विद्यार्थ्या बाबतीत बोलायचं झालं, जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना आपले जे काही मार्क्स आहेत हे मार्क्स आपल्याला जर पाहिलं असता एकशे पस्तीस मार्क आपल्याला पीसीएम मध्ये पाहिजे. आपल्याला पीसीएम मध्ये जर आपले एकशे पस्तीस मार्क असतील तरच आपल्याला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेता येते जनरल कॅटेगरीसाठी. जे विद्यार्थी कॅटेगरी प्रवर्गातनं म्हणजे O B C, V J N T, N T one, N T two, N T three, S C, S T या प्रवर्गातनं आहेत, या विद्यार्थ्यांना एकंदरीत पीसीएम मध्ये आपल्याला एकशे वीस मार्क घेणं अनिवार्यच आहे, तरच आपल्याला इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन मिळतं. भले आपल्याला सीईटी मध्ये नाईन्टी नाईन पर्सेंटाईल आहे अथवा हंड्रेड पर्सेंटाईल आहे, ह्या पर्सेंटाईलचा उपयोग जर याच्यामध्ये आपली ग्रुपिंग झाली तरच आहे, जर ग्रुपिंग नाही झाली इथला विषय पूर्णतः संपून जाणार आहे. त्यामुळेच मी एक व्हिडिओ सुद्धा बनवलाय की आपल्याला सायन्स नंतर अदर दॅन काही ऑप्शन्स आहेत का, जर आपल्याला एंट्रन्स एक्झाम डिफिकल्ट असतील, कदाचित आपली ग्रुपिंग होत नसेल तर त्या बाबतीत मी सेपरेट व्हिडिओ बनवतो, तो सुद्धा आपण चेक करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला इंजिनिअरिंगला सुद्धा हा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, फार्मसीला सुद्धा हा सेम एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. आणि त्यानंतर बरेच असे विद्यार्थी आहेत की जे विद्यार्थी मेडिकल, मेडिकलमध्ये आपलं एम्स, एम्सचा झाला आणि नंतर स्टेट ऑफ महाराष्ट्र याचा पण झाला, तर आपण जोही क्रायटेरिया आहे म्हणजे स्टेट ऑफ महाराष्ट्रातले एमबीबीएस कॉलेज या सर्वच कॉलेजला एम्स मध्ये फक्त थोडासा डिफरंट क्रायटेरिया आहे जसं आपल्या जोसामध्ये आहे. पण ज्यावेळेस आपण स्टेट ऑफ महाराष्ट्राचा विचार करू तर त्यामध्ये जे विद्यार्थी जनरल कॅटेगरी प्रवर्गात नाहीत यांना फिजिक्स केमिस्ट्री, लक्षात घ्या, physics chemistry and biology one fifty mark असणं गरजेचं आहे. इथे विद्यार्थी कन्फ्युजन करून घेतील. आपण जर मेडिकलचे स्टुडंट्स मेडिकल ऍडमिशनला जात असाल तर आपल्याला एकशे पन्नास मार्क कंपल्सरी घ्यावंच लागतील, तरच आपल्याला नीट मध्ये आपल्याला जर या ठिकाणी आउट ऑफ म्हणजे sorry up to five eighty असतील तर आपल्याला याचं बेनिफिट होऊ शकेल. आपल्याला या ठिकाणी सिक्स हंड्रेड मार्क्स येतं, सिक्स थर्टी मार्क्स येतं, पण इथं पीसीएम आपण एकशे पन्नास क्लिअर नाहीये तर आपल्या या मार्कची व्हॅल्यू जी असणार आहे ते ऑलमोस्ट झिरो असणार आहे. हे खूप महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे यामध्ये की जे विद्यार्थी कॅटेगरी प्रवर्गात आहेत अशा विद्यार्थ्यांना एकशे वीस मार्काची या ठिकाणी ग्रुपिंगची अट आहे. लक्षात घ्या, सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये एम्स, जिपमार, एएफएमसी याचा क्रायटेरिया वेगळा आहे, स्टेट ऑफ महाराष्ट्राचा क्रायटेरिया वेगळा आहे. Same as I I T, N I T, triple I T याचा क्रायटेरिया वेगळा आहे आणि स्टेट ऑफ महाराष्ट्रातल्या इंजिनिअरिंग कॉलेजचा क्रायटेरिया वेगळा आहे. मग आता जे विद्यार्थ्यांना प्रश्न पडले आहेत की आता आपला राहिला आहे पुढचा पेपर केमिस्ट्रीचा, त्यानंतर इम्पॉर्टंट मॅथ आणि नंतर बायोलॉजी, <clears throat> या पेपरला अटेम्प्ट करत असताना कशा पद्धतीने अटेम्प्ट करावा, बरोबर आहे, कारण हा व्हिडिओ मला द्यायची आवश्यकता नव्हती, पण बरेच विद्यार्थी आपल्याकडे पेड काउन्सिलिंगचे होते, त्या विद्यार्थ्यांमध्ये हा पहिला जो पेपर झाला फिजिक्सचा, यानंतर बरीच या ठिकाणी मनात भीती निर्माण झाली. तर आपण या ठिकाणी घाबरून जायचं नाहीये. लक्षात घ्या, आपली हे बोर्ड एक्झाम आहे. बोर्ड एक्झाम मध्ये आपल्याला जेवढे मॅक्झिमम क्वेश्चन अटेम्प्ट करता येतील तेवढे आपण अटेम्प्ट करणं गरजेचं आहे. जर आपल्याला आपली रायटिंग, लक्षात घ्या, सर्व प्रश्नाची उत्तरे माहित आहेत पण वेळ पुरत नाहीये, हा प्रश्नाचा जर तुम्हाला मी आन्सर द्यायचा असेल तर आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट आहे हायर मार्कची किती क्वेश्चन आहेत, ऑब्जेक्टिव्ह किती आहेत आणि ज्या क्वेश्चनचा आन्सर लिहिल्यानंतर त्यातला एक सुद्धा मार्क लेस होणार नाही, अशा क्वेश्चनची पहिल्यांदा प्रायोरिटी द्या. ज्या क्वेश्चन मध्ये आपण दीड पेज लिहिलं, दोन पेज जरी लिहिलं तर आउट ऑफ फोर आपल्याला जर थ्री टू मार्क्सच मिळणार असेल तर अशा क्वेश्चनला थोडासा वेळ कमी द्यायचा प्रयत्न करा. त्यामध्ये मेजरली तुम्ही डेफिनेशन, फॉर्म्युला जे काय असतील ते मेन्शन करा. डिस्क्रिप्शन मध्ये थोडं तुम्ही शॉर्ट मध्ये लिहिलात तरी चालणार आहे.
ठीक आहे. नेक्स्ट, आता बरेच मुलं जे आहेत पूर्ण पेपर अटेम्प्ट होत नाही, कारण ज्या विद्यार्थी या ठिकाणी पेपर सोडवायला चालू करतात त्यावेळेस लक्षात घ्या, कुठलाच विद्यार्थी पेपर आल्यानंतर स्टार्ट पासून शेवटपर्यंत वाचत नाहीये. जे सध्या समोर दिसतंय ते या ठिकाणी चालू करत आहेत. त्यामुळे आपण जे एक वेळेस पेपर वाचून घ्या, वाचून घेतल्यानंतर आपल्याला ज्या क्वेश्चनचा answer confidently without any hesitation आपल्याला जर सॉल्व्ह करता येत असेल तर तेच क्वेश्चन या ठिकाणी अटेम्प्ट करा. अदर दॅन एक्स्ट्रा काही अटेम्प्ट करायची काही आवश्यकता नाही. याच ठिकाणी विद्यार्थी कमी पडत आहेत, तर ते सुद्धा चुका टाळल्या पाहिजे. ऍडमिशन नॉमिनल कॉलेजला आहे, हा जसा मगाशी म्हटलं साठ टक्के विद्यार्थ्याला हा प्रॉब्लेम येतोय, कारण कॉलेजला ऍडमिशन घेत असताना त्यावेळेस तुम्हाला खूप वेगवेगळे प्रॉमिस केले प्रॅक्टिकल बद्दल, ऍक्च्युअल थिअरी एक्झाम मध्ये सेंटर असतात त्याही ठिकाणी प्रॉमिसेस केले. मी हे गोष्ट जास्त एक्सप्लेन करू शकत नाही, कारण हे सुद्धा विद्यार्थ्यालाही माहित आहे ज्यांनी नॉमिनल घेतले त्या विद्यार्थ्याच्या पालकांना पण माहित आहे, पण सध्याच्या परिस्थितीला या ठिकाणी काहीच होत नाहीये. तर त्यामुळे तुम्ही ज्या सिच्युएशनला आहेत त्या सिच्युएशनला फक्त बेस्ट काय देता येईल ते आपण द्यायचा प्रयत्न करा. अजून या ठिकाणी क्वेश्चन घ्यायचा राहिला की विद्यार्थ्यांना बोर्ड एक्झाम जे आहे ते सध्या एवढी अवघड का जात आहे? खूप महत्वाचा पॉइंट आहे. लातूर मधला टॉप महाविद्यालयातले सुद्धा मुलांना हा अडचण येत आहे. तर याचं कारण हे सर्वात महत्वाचं आहे, तुम्ही ज्या एक्झाम देतायत किंवा जे तुमच्या कॉलेजमध्ये एक्झाम टेस्ट सिरीज होतात किंवा तुमच्या कोचिंग सेंटरमध्ये जे टेस्ट सिरीज होतात, या टेस्ट सिरीज मध्ये लक्षात घ्यायचं आहे की मोजकेच असे काही इन्स्टिट्यूट आहेत की त्या इन्स्टिट्यूटनी बोर्डचा पेपर सॉल्व्ह करून घेतला आहे. पण या ठिकाणी नाईन्टी पर्सेंट म्हणतोय मी, नाईन्टी पर्सेंट कोचिंग सेंटर आणि कॉलेजेस सुद्धा असे आहेत की ज्या ठिकाणी बोर्ड एक्झामचा एकही पेपर सॉल्व्ह करून घेतला जात नाहीये. आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा हे बिंबलं गेलंय की <clears throat> आपल्याला फोकस कशावरती करायचंय, jeemains वरती. आपल्याला फोकस कशावरती करायचंय, नीट वरती फोकस करायचा. पण हा बेसिक क्रायटेरिया कोण क्लिअर करणार? कारण बरेच मी तुम्हाला एक्झाम्पल दिले मगाशी की मुलांना नीट मध्ये सुद्धा खूप एमबीबीएस कॉलेज मिळायचे मार्क्स आहेत, जेई मध्ये सुद्धा एनआयटी कॉलेज मिळायचे मार्क्स आहेत. पण बेसिकली जो तुमचा बोर्ड आहे त्या बोर्डच जर क्लिअर नसेल तर पुढचे मार्काचा काही अर्थ नाहीये. बरोबर आहे. मी याच्या अगोदर सुद्धा दिला होता की बारावी प्रिपरेशन कसं करायचं आहे, तर या सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही जेही एक्झाम आहे याला तुम्ही कशा प्रकारे चांगला अटेम्प्ट करताय याचा या ठिकाणी विचार करा. नीट एक्झाम, जेई एक्झाम याचा थोडासा या ठिकाणी विचार साईडला ठेवा काही दिवस, आणि नंतर आपल्याला याच्याकडे सुद्धा फोकस करायचं आहे.
कदाचित या ठिकाणी काही गोष्टी माझ्या चुकीच्या असू शकतात, कारण हा जो अनुभव आहे हा मला जे इंडिव्हिज्युअली विद्यार्थ्याच्या बाबतीत वाटला तो मी शेअर केला आहे. प्रत्येकाचं ओपिनियन हे वेगवेगळं असू शकत शकतं, त्यामुळं आपल्याला ज्या योग्य गोष्टी वाटतात त्या ह्याच्यातनं स्वीकारा, ज्या वाटत नाहीयेत त्या आपण सरळ सरळ या ठिकाणी सोडून द्या. आणि हा व्हिडिओ द्यायचा एकच पर्पज आहे की पुढचे जे काही पेपर आहेत तुम्ही या होप्स वरती बसू नका की काहीतरी होईल, कुठल्या तरी पेपरला आपल्याला काहीतरी मॅनेज करता येईल, या होप्स वरती बसू नका. स्ट्रिक्टली अभ्यास करा आणि पेपर सॉल्व्ह करा. एंट्रन्स एक्झामची प्रॅक्टिस आहे ठीक आहे, पण आपल्याला पेपर अटेम्प्ट या ठिकाणी पूर्ण करायचाच आहे. रायटिंग स्किल किंवा रायटिंग आपली फास्ट असणं गरजेचंच आहे, तरच आपल्याला या ठिकाणी चांगले मार्क्स मिळणार आहे. ठीक आहे, तर पुढच्या एक्झाम.